सध्या देशाच्या राजकारणात एक वेगळाच वादंग सुरू आहे आणि त्याच्या केंद्रस्थानी आहे निवडणूक आयोग. हा वाद केवळ एका राज्यापुरता मर्यादित नसून संपूर्ण भारतभरात चर्चेचा विषय बनला आहे. विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगावर जोरदार टीका सुरू केली आहे आणि मतदान प्रक्रियेबाबत गंभीर शंका उपस्थित केल्या आहेत. विधानसभा निवडणुकीच्या काळात काही आकडेवारी अशी समोर आली की ज्यामुळे सर्वसामान्य मतदारच नव्हे तर तज्ज्ञसुद्धा थक्क झाले. अनेक मतदारांची नावं तीन तीन किंवा चार चार वेगवेगळ्या मतदार यादीत आढळली. त्याहूनही मोठी गोष्ट म्हणजे निवडणुकीच्या दिवशी केवळ एका तासात तब्बल 78 लाख मतांची वाढ झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. ही संख्या इतकी प्रचंड आहे की कोणत्याही निवडणूक यंत्रणेने त्याचे स्पष्टीकरण देणे सहज शक्य नाही. विरोधकांनी ही बाब केवळ चर्चेपुरती ठेवली नाही. राहुल गांधी यांनी तर निवडणूक आयोगाकडे ठोस पुरावे सादर केल्याचा दावा केला. पण त्यावर आयोगाकडून मिळालेलं उत्तर विरोधकांच्या मते केवळ थातूर मातूर होतं. त्यामुळे विरोधकांनी आरोपांची मालिका सुरू ठेवत निवडणूक आयोगाच्या निष्पक्षतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. भारतीय लोकशाहीत निवडणूक आयोगाचं स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे. नवीन पक्षांना मान्यता देणे, विद्यमान पक्षांची मान्यता रद्द करणे, निवडणुका घेणे, निवडणूक चिन्ह वाटप करणे, चिन्ह गोठवणे ही सर्व कामे आयोग पार पाडतो. पण अलीकडच्या घडामोडींनी आयोगाच्या कार्यपद्धतीवर सावली पडल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. अलीकडेच निवडणूक आयोगाने एक व्यापक आढावा घेतला आणि त्यात देशातील 300 पेक्षा अधिक राजकीय पक्षांची मान्यता रद्द करण्यात आली. ही कारवाई अचानक झाल्यामुळे अनेकांना धक्का बसला. मान्यता रद्द झालेल्या पक्षांमध्ये काही जुन्या पक्षांचाही समावेश आहे, जे एकेकाळी सक्रिय होते पण अलीकडे फारसे कार्यरत नव्हते. महाराष्ट्रातही याचा फटका बसलेले पक्ष आहेत. उदाहरणार्थ आवामी विकास पार्टी, जी 2012मध्ये स्थापन झाली होती, हिची मान्यता रद्द झाली. तसंच बहुजन रयत पार्टी, भारतीय संग्राम परिषद, Indian Milan Party of India, Navbharat Democratic Party, Bahujan Samaj Parivartan Party, People's Guardian, Lok Party of India आणि युवा शक्ती संघटना या पक्षांचीही मान्यता रद्द करण्यात आली. महाराष्ट्रातील राजकारण सध्या वेगळ्याच टप्प्यावर आहे. शरद पवार यांच्या गटाकडे तुतारी हे चिन्ह आहे, अजित पवारांकडे राष्ट्रवादीचं घड्याळ, एकनाथ शिंदेंकडे शिवसेनेचं धनुष्यबाण, तर उद्धव ठाकरे यांच्या गटाकडे मशाल चिन्ह आहे. ही चिन्ह केवळ ओळख नसून कार्यकर्त्यांच्या भावना आणि पक्षाच्या अस्तित्वाचं प्रतीक आहेत. राष्ट्रीय पातळीवर सध्या काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, आम आदमी पक्ष, कम्युनिस्ट पक्ष हे प्रमुख पक्ष मानले जातात. मात्र काही राजकीय निरीक्षकांच्या मते भारतीय जनता पक्ष हळूहळू प्रादेशिक पक्षांना कमकुवत करत आहे. यामुळे प्रादेशिक पक्ष संपुष्टात येतील की काय, अशी भीती काहींच्या मनात घर करून बसली आहे. ही परिस्थिती पाहून सामान्य मतदार संभ्रमात आहे. एकीकडे पारदर्शक निवडणुकीची अपेक्षा, तर दुसरीकडे मतदान प्रक्रियेतील अनियमिततेचे आरोप. लोकशाही टिकवण्यासाठी पारदर्शकता आणि विश्वास महत्त्वाचे आहेत.